नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 30 मे. आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील या 9 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. मे महिन्याच्या पावसाने अक्षरशः सध्या धुमाकूळ घातला जरी असला तरी मान्सूनचा प्रवाह आता कमजोर झाल्याने राज्यात असलेला पाऊस हे संपूर्ण ओसरण्याचे संकेत आता मिळत आहेत. पण विदर्भात जोरदार पावसाचे संकेत असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान खात्याने दिलेला असून काही भागात तुरळक ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मराठवाड्यातसुद्धा हलक्या सरीची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. बंगालच्या उपसागरात ओडिसालगत असलेल्या प्रणालीची तीव्रता आता वाढल्यामुळे याच प्रणालीची डिप्रेशनमध्ये रूपांतर झाले असल्यामुळे पावसाला पोषक वातावरण तयार होऊन आज रात्रीला विदर्भातील अमरावती, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असल्याने तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर या जिल्ह्यात विजांसहित मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर मराठवाड्यातील बीड, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने आज वर्तवलेली असून उद्यापासून हवामान कोरडे होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.